जयसिंगपूर व परिसरातील परमिट रूम बार बंदला प्रतिसाद, शुल्कवाढीचा निषेध, 100हून अधिक दुकाने बंद. परमिट रूम बिअर बारच्या परवाना नूतनीकरणासाठी भरमसाठ शुल्कवाढीच्या निषेधार्थ Maharashtra Federation of Hotel and Restaurant संघटनेने पुकारलेल्या बंदला जयसिंगपूर शहर व परिसरातील परमिट रूम बिअर बार चालकांनी प्रतिसाद देत गुरुवारी दिनांक 20 100% बंद ठेवून शुल्कवाढीचा निषेध नोंदवला. शहर व परिसरातील सुमारे 100हून अधिक व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बंद ठेवले.
जयसिंगपूर शहर व परिसरात परमिट रूम बियर बार असोसिएशनचे अध्यक्ष माजी नगरसेवक पराग पाटील बंदच्या पार्श्वभूमीवर माहिती देताना म्हणाले, परमिट रूम बियर बारमुळे राज्याला कोट्यवधी रुपयांचा महसूल मिळतो. त्यामुळे शासनाने आमच्या मागणीचा गांभीर्याने विचार करून या भरमसाठ शुल्क वाढीतून दिलासा द्यावा. परमिट रूम बियर बार असोसिएशनला तालुक्यातील वाईन शॉप चालकांनीही बंद ठेवून पाठिंबा व्यक्त केला. परवाना नूतनीकरणात परमिट रूम बियर बार चालकांकडून भरमसाठ प्रमाणात शुल्कची आकारणी करून वेठीस धरलं जात आहे. या प्रश्नी सातत्याने मागणी करून देखील शासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे एक दिवस व्यवसाय बंद ठेवण्याची वेळ व्यावसायिकांवर आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दरवर्षी परमिट रूम बियर बार परवाना नूतनीकरणात 10 ते 15% वाढ केली जात आहे. परमिट रूम बारला व्हॅट टॅक्सला 10% वाढ केली आहे. या शुल्कवाढीमुळे व्यवसायावर मोठा परिणाम झाल्याने व्यावसायिक आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलाय. यामुळे व्यावसायिकांबरोबर ग्राहकांना देखील याची झळ बसत आहे. व्यावसायिकांच्या मागण्यांचे शासन दरबारी गांभीर्याने कळवण्यासाठी एक दिवसाचा बंद पुकारण्यात आला होता. शहर व परिसरातील व्यावसायिकांनी व्यवसाय बंद ठेवून शुल्कवाढीचा निषेध नोंदवला. शासनाने तातडीने या प्रश्नी सकारात्मक निर्णय घेतला नाही तर भविष्यात आणखीन तीव्र आंदोलनं केली जातील, असा इशाराही श्री पाटील यांनी दिला. यावेळी माजी नगरसेवक बजरंग खामकर, ज्योतिराम जाधव, मारुती पाटील, संदीप माने देशमुख, सुनील अंधारे, दीपक मडिवाळ, पवन सावंत, श्री कलाल यांच्यासह शहर व परिसरातील परमिट रूम बियर बार चालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंग.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.